सून सासऱ्यासोबत रोज रात्री तिने सासऱ्याला असे अडकवले जाळ्यात. सासऱ्याला मजबूर होऊन सुनेसोबत ते सर्व काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आजची कथा अशा सुनेची आहे की ती सासऱ्यासोबतच रात्री तिने सासऱ्याला असे जाळ्यात अडकवले की सासऱ्याला मजबूर होऊन. अनिता गृहिणी होती, ती फक्त घर सांभाळते. अगोदर तिचा नवरा चांगलाच कमवत असे, पण आता तो बेरोजगार होता. तो आता दिवसभर घरीच पडून राहत होता. अनिताला एकदम टिपटाप राहायची सवय होती. तिचा खर्च खूप होता, पण आता तर खर्च झेपावत नव्हता, कारण नवरा काम वगैरे काही करत नव्हता. तिने आता नोकरी शोधायला सुरुवात केली, पण तिला काही नोकरी भेटत नव्हती. आता तर घर खर्च पण चालवणे मुश्किल झाले होते आणि अनिताचा नवरा व्यसनाच्या आहारी लागला होता. आता अनिताला काही सुचत नव्हते. त्यांच्यामध्ये आता वाद होत होते. रोज पण काही ना काही कारणावरून भांडण होत होते. ते दोघे वेगळे राहायचे, कारण अनिताचे तिच्या सासूसोबत पटत नव्हते. पण काही दिवसापूर्वी तिची सासू गेली होती. आता अनिताचा सासरा एकटाच राहू लागला. त्याने अनिताला आणि तिच्या नवऱ्याला परत बोलवून घेतले. अनिता पण परत आली, कारण तिचा सासरा एक रिटायर्ड सरकारी अधिकारी होता. तिच्या सासऱ्याला खूप पेन्शन भेटायचे. अनिताने ठरवले की आता सासऱ्यासोबत चांगले राहायचे, कारण सासरा पैसेवाला होता. दर महिन्याला पेन्शन पण भेटायचे. त्यामुळे अनिता तिच्या सासऱ्याच्या घरी आली. अनिता तिच्या सासऱ्यासोबत आता खूप चांगलं वागू लागली, कारण सासऱ्याजवळ पैसे होते आणि नवरा काहीच कमवत नव्हता. तो बेरोजगार आणि व्यसनी झाला होता. आता अनिताचे लक्ष फक्त तिच्या सासऱ्याच्या पैशावर होते. ती तिच्या नवऱ्यासोबत आता काही ना काही कारणावरून रोज भांडत असे आणि सासऱ्यासमोर नाराज होऊन बसत. ती तर एक दिवस तिच्या सासऱ्याला म्हणाली, मला आता इथे राहायचं नाही, मी खूप कंटाळून गेले, मला तुम्ही उद्या सोडून या माझ्या माहेरला.
अनिताचा सासरा म्हणाला, असं का बोलते आहे, आता तुझी सासू नाही आणि तू पण घरीच घर सोडून जाणार तर घरी बाई लक्ष्मी आहे का कुणी? तुला काय झालं मला सांग. अनिता म्हणाली, ते तर काही कमवत नाही आणि नेहमी व्यसन करत असतात, मग मी माझा खर्च कसा चालवू? जर तुम्ही माझ्यासोबत असाल तर मी विचार करेल थोडा. तिच्या सासऱ्याला आता कळून चुकलं होतं की अनिताला काय हवंय आणि ती असं का करते. तिची नजर फक्त सासऱ्याच्या पैशावर होती. तिचा सासरा नाही पण म्हणू शकत नव्हता, कारण ती जर घर सोडून तिच्या माहेरी गेली तर तिचा सासरा मजबूर झाला होता. आता अनिताचा सासरा विचार करत की त्यांचा मुलगा कसा सुधरेल. त्यांनी त्याला बाहेर पाठवलं होतं व्यसन सोडवण्यासाठी. तिथे 4-5 महिने राहावं लागत असे आणि त्याचा नवरा 4-5 महिन्यासाठी बाहेर गेला होता. घरी अनिता आणि तिचा सासरा दोघेच होते. अनिता तिच्या सासऱ्याची काळजी घेऊ लागली आणि कधीही त्यांच्याजवळ जात आणि तासनतास बोलत बसत. अनिताला पण आता काही ना काहीच ताणतणाव नव्हता. ती तिच्या सासऱ्याला नेहमी म्हणत, आता मी आहे तुमची काळजी करायला, त्यामुळे काही पण मला सांगत जा. अनिताचा सासरा अजून पण एकदम फिटनेसमध्ये होता. अनिताने काहीतरी भलताच विचार करून ठेवला होता सासऱ्याबद्दल. ती तर कधी पण पैसे पैसे करत होती. तिचा सासरा तिला एक दिवस म्हणाला, अनिता, तू एवढे पैसे नको खर्च करत जाऊ, मी आता तुला कामापुरतेच पैसे देत जाईल, तू खूप अनावश्यक खर्च करत राहते. अनिता सासऱ्याजवळ गेली आणि एवढं प्रेमाने बोलू लागली. ती म्हणाली, मी तुमची काळजी घेते ना, तुमची सून आहे मी, काही कमी आहे का तुम्हाला? हवं तर मी. अनिता तर नको ते बोलली होती तिच्या सासऱ्याला त्या प्रकारचं एकदम बिनधास्तपणे. तिचा नवरा पण बाहेर होता आणि घरी सासरा एकटाच. मग तिने तर एका रात्री जे नाही ते. आता तर अनिता सासऱ्याला मजबूर करत आणि रात्री तिने तर सासऱ्याला जाळ्यात अडकवले होते, कारण ती सासऱ्याला बोलत की तिचा नवरा बेरोजगार आहे, त्यामुळे मी राहणार नाही इथे आणि ती फक्त एकाच अटीवर थांबेल बोलली. तिच्या सासऱ्याला मजबूर होऊन तिची अट मान्य करावी लागली आणि तिच्यासोबत नको ते. आणि त्याचा खर्च पण खूप वाढत होता, पण तिने आता तर सासऱ्याला पूर्णपणे जाळ्यात अडकवले होते.
तिचं वागणं बरोबर नव्हतं. 4-5 महिन्यानंतर तिचा नवरा घरी आला होता. तो तर आता पूर्णपणे व्यसनमुक्त झाला होता आणि आल्यावर त्याने नोकरी शोधली आणि तो आता कामावर जाऊ लागला. नवरा चांगला वागत होता, पण तरी आणि त्याचा स्वभाव काही बदलला नाही आणि ती अजून पण नवऱ्याला थोडी पण तिच्या नवऱ्याला अजून थोडी पण कल्पना नव्हती की सून आणि सासरा यांचं काय आहे ते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.